आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका जी आहे ही महानगरपालिका मुंबईच्या जवळच असणारी महानगरपालिका आहे आणि या ठिकाणी महायुतीमधून निवडणूक लढवावी अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. जागा वाटपामध्ये या सगळ्या तीन पक्षामध्ये किती एकमत होतं अजून सांगता येत नाही आहे. पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा तसा भाजपचा हा पूर्वीचा मित्र आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीने आपल्या कोट्यातून आम्हाला जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. 20 जागांची यादी प्रल्हाद जाधव आमचे कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष त्यांनी बीजेपीच्या अध्यक्षांकडे दिलेली आहे. रवींद्र चव्हाण यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPIला सोबत ठेवावं अशा पद्धतीची आपली भूमिका आहे. आणि कल्याण डोंबिवलीचा महापौर जो आहे हा महायुतीचाच होणार या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. या भागातल्या ज्या स्लममध्ये राहणाऱ्या लोकांच्या समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी बेरोजगारांचे प्रश्न आहेत, हॉकरचे प्रश्न आहेत, या ठिकाणी इतर आपल्या महिलांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी आज रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी ठेवलेला होता आणि आज या ठिकाणी मी सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की आपण तयारीला लागायचं आहे. लवकरात लवकर निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. 31 जानेवारीच्या अगोदर निवडणुका घ्या असा आदेश सुप्रीम कोर्टाचा आहे, त्यामुळं आपण कामाला लागा असं आपण त्यांना आवाहन केलेलं आहे. जसं की कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप शिवसेनेचा वाद वाढत चाललेला असला तरी निवडणूक जवळ आल्यानंतर तो कमी होऊ शकेल आणि जर कदाचित जर काय अशा पद्धतीची युती जर झाली नाही तरी सुद्धा निवडणुकीनंतर आम्ही सगळे एकत्र येणार आणि या ठिकाणचा महापौर जो आहे हा महापौर हा महायुतीचा होणार याबद्दल आम्हाला शंका अजिबात नाही. त्यामुळं पाहूया काय होतंय ते, पण वाद मात्र चालू आहे, ही गोष्ट खरी आहे, पण ते वाद मिटतील अशी मला अपेक्षा आहे. माझा पक्षाचा बीजेपी सोबत राहणारच आहे, कारण माझा पक्ष जो आहे तो पूर्वीपासून बीजेपी सोबत आहे आणि माननीय एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार बीजेपी सोबत येण्याच्या अगोदरपासून रिपब्लिकन पक्ष त्यांच्यासोबत आहे. आता एवढे मोठे मित्र त्यांच्या बीजेपी सोबत आलेले असल्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या नावाची चर्चा होत नाही आहे, पण रिपब्लिकन पक्ष हा प्रामाणिकपणे बीजेपी सोबत आहे. नरेंद्र मोदींच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश अत्यंत उंच भरारी मारतो आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये आपली मोठी प्रगती होती आहे आणि त्यामुळं आम्ही बीजेपी सोबत आहोत. जसं की विरोधक जे आहेत ते विरोधक चाय पाण्याला जात नाही आहेत, कारण त्यांना महायुतीचा चहा आवडत नाही आहे. त्यामुळे अनेक वेळेला आता मी अनेक दिवसांपासून पाहतोय, आम्ही मंत्री असताना मात्र सगळे विरोधी पक्षाचे लोक त्या चहा पाण्याला असायचे, कारण हसत खेळत राजकारण असलं पाहिजे, सुरूळ अशा पद्धतीचं राजकारण असता का कामा नये. त्यामुळं ही परंपरा आहे, त्या परंपरेप्रमाणे चहा पाण्याला विरोधकांना जायला पाहिजे, पण कुठलं ना कुठलं तरी कारण सांगून त्या चहा पाण्यावरती बहिष्कार टाकण्यात येतो. तर आता आज सुद्धा त्यांनी बहिष्कार टाकल्याची आपण मला माहिती दिलेलीच आहे. पण आता ठीक आहे, भूमिका कोणती घ्यायची त्या संबंधामध्ये सगळ्यांना अधिकार आहे. पण उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या विदर्भाच्या अनेक प्रश्नांवरती चांगली चर्चा व्हावी आणि त्यामध्ये सर्वांनी भाग घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे.